आपल्या डोळ्यांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी दर 6 महिन्यांनी नेत्र तपासणी करून घेणे आवश्यक असल्याचे मत Jatan Foundation चे Ravindra Zende यांनी व्यक्त केले. Yashwantrao Chavan Centre आणि Jatan Foundation यांच्या संयुक्त विद्यमाने लोकनेते शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त खासदार supriya sule यांच्या माध्यमातून Pune जिल्हा परिषदेच्या सदस्या anita ingale यांच्या वतीने आयोजित नेत्र तपासणी शस्त्रक्रिया आणि चष्मे वाटप शिबिरात Ravindra Zende बोलत होते. याचा शिवणे ते कोंढवे धावडे परिसरातील हजारो नागरिकांनी लाभ घेतलाय. पाहुयात यावेळी काय व्यक्त केल्यात उपस्थितांनी प्रतिक्रिया. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत नाणेकर अँड सन्स, देशाच्या क्षितिजावर विकासाचा सूर्य उगवलाय. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
छान वाटतंय. व्यवस्थित डोळे वगैरे तपासले त्यांनी, चष्मे पण दिले त्यांनी.
आमच्या ह्या भागातल्या ज्या अनिताताई इंगळे आहे त्यांचं काम खूप छान आहे. दर टायमाला काही ना काही त्यांचा कार्यक्रम असतो. आम्हाला अंगणवाडीला त्या सतत पहिलं प्राधान्य देतात, बोलवतात, सगळ्या कार्यक्रमात सहभागी करतात आम्हाला. आजचं नेत्रदान शिबिर पण खूप छान झाले. प्रत्येकाचे डोळे तपासणी झालेली आहे, त्यांना चष्मे वाटप केलेले आहे आणि त्यांचं आम्हाला खूप सहकार्य आहे. त्याबद्दल मी ताईंचं खूप खूप मनापासून आभार मानते आणि धन्यवाद.
आज माननीय जिल्हा परिषद सदस्य अनिताताई यांनी नेत्रदान शिबिर चालू केलं आहे. म्हणजे चष्मे वाटप, नेत्रदान तपासणी चालू आहे. तर त्याच्यामध्ये ताईंचा खूप मोलाचा असा वाटा आहे. त्यांनी आज चष्मे खूप छान प्रकारे असं डोळ्यांची तपासणी केली व आम्हाला फुकट चष्मेसुद्धा इथं दिलेले आहेत. वेळोवेळी आम्हाला त्या नेहमी सहकार्य करतात. धन्यवाद ताई.
Anitatai Ingale यांचं अतिशय वेगवेगळे कार्यक्रम आमच्या भागात प्रत्येक वेळी होत असतात आणि आज खूप छान असं त्यांचं इथे प्रोग्राम आयोजित केलेलं असतं. आज जी नेत्र तपासणी झाली त्याच्यामध्ये छानपैकी तपासणी करून सर्व महिलांना पुरुषांना चष्मे देण्यात आणि चष्मे अतिशय चांगले आहेत आणि इथून पुढेही जे काही ऑपरेशन वगैरे असेल त्याचीही पुढं ताई तरतूद करून त्या लोकांना पेशंटला पाठवणार आहेत.
आमच्या अनिताताई ज्या आहेत त्या आमच्याकडे खूप चांगल्या पद्धतीने लक्ष देतात. जे काही लहान मोठे कार्यक्रम असतात त्याच्यामध्ये नेहमी आम्हाला सहभाग करून घेतात आणि आत्ता पण अंगणवाडीच्या बायकांचा आमचा जो संप आहे याच्यामध्ये ताईंनी आम्हाला चांगल्या प्रकारे पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांचं सहकार्य आम्हाला खूप खूप कायम असं छान असतं. त्यांचं खूप खूप त्यांचे धन्यवाद आमच्या सगळ्यांकडून.
आमच्या अनिताताई इंगळेंचं कार्य खूप मोठं आहे. अगदी साड्या वाटप असो, पर्स वाटप असो, गरजूंना छत्री वाटप असो किंवा मतिमंद ह्या लोकांना, अपंगांना वाटणाऱ्या वस्तू असो, कसल्याच बाबतीत आमच्या अनिताताई काटकसर करत नाही. अगदी अंगणवाडी सेविका असो, आशा कार्यकर्ते असो, कसलाही समस्या असो किंवा गावातील एखादा गरजू माणूस असो, त्यांच्याकडे गेलेला माणूस कधी रिकाम्या हाताने परत येत नाही.
अशा अनिताताई इंगळे प्रत्येक राष्ट्रवादी ह्याच्यामधून जे काम करतात, असं प्रत्येक कार्यकर्त्याने असे काम केले तर जनता ना कायम त्यांच्या पाठीशी उभे राहील.
भाऊ, बाहेर जर आपण पाहिलं तर नेत्र तपासणी भाऊ खूप गरज आहे, कारण बाहेर जरी आपल्या मोतीबिंदूचं ऑपरेशन करायचं असेल तरी त्या ऑपरेशनचा खर्च साधारण 30-32 हजार रुपये, 65-6 हजार रुपये असतो. पण साधारण या यशवंतराव चव्हाण यांच्या मार्फत जे डोळे तपासणी आपले होणार आहे, त्यातून जे मोतीबिंदूचे ऑपरेशन आहे ते अगदी आपले मोफत व माफक दरामध्ये इथे करण्याचा आपली योजना आहे.
इथे मोफत नेत्र तपासणी होणार आहे आणि वाचण्याचे चष्मे जागेवरच मोफत दिले जाणार आहेत. महत्त्वाचं असं आहे की प्रत्येक व्यक्तीने दर 6 महिन्यांनी डोळ्यांची तपासणी करणं गरजेचं आहे आणि जर आपण डोळ्यांचं आरोग्य नीट ठेवलं तर आपण जास्त आयुष्य जगलो तर ते आयुष्य धडधाकट आयुष्य आपण जगतो. त्यामुळे प्रत्येकाने डोळ्यांची तपासणी केली पाहिजे. पुण्यामध्ये मोठं हॉस्पिटल HV Desai आपल्याला उपलब्ध आहे आणि त्याचं सेंटर वारजामध्ये उपलब्ध आहे. याचा लाभ सर्व परिसरातल्या लोकांनी घ्यावा अशी विनंती या निमित्ताने मी करतो. कोणत्याही प्रकारची अडचण आली तर अनिताताईंना येऊन भेटावं, त्या सर्व अडचणी दूर करतील. किती गरीब असला काही असला तरी उपचारांची व्यवस्था आहे याची सगळ्यांनी नोंद घ्यावी आणि उपचारापासून दूर राहू नये ही नम्र विनंती.
यशवंतराव चव्हाण सेंटरतर्फे आणि खास करून आपले साहेब शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ठिकठिकाणी आपण ही शिबिरं लावलेली आहेत. तर चष्मा वाटप असेल आणि त्यातूनच ज्यांना मोतीबिंदू झाला आहे त्या लोकांची मोफत ऑपरेशन्स असतील, तर हा उपक्रम सुप्रियाताईंनी जो हाती घेतला आहे तो खरोखरच कौतुकास्पद आहे. त्यातून अनेक जणांना आत्तापर्यंत फायदा झालेला आहे. आपण याही पूर्वी यशवंतराव चव्हाण सेंटर थ्रू अपंगांसाठी विविध उपकरणे म्हणजे व्हीलचेअर असतील, सायकल्स असतील किंवा काठ्या असतील, नाहीतर वेगळी उपकरणं असतील, ह्याचं वाटप केलं आहे. श्रवणयंत्रांचं वाटप केलं आहे आणि मुलींना सायकल वाटप केल्यात. म्हणजे असे खूपच उपक्रम राबवलेत आत्तापर्यंत आणि त्याचा हजारो हजारो नाही म्हणता येणार, लाखो लोकांनी फायदा घेतला आत्तापर्यंत. आज ताईंनी जे नेत्रदान शिबिराचा कार्यक्रम घेतला आहे त्याबद्दल आजच्या दिनी मी एवढंच सांगेल की अनंतापलीकडेही माझं काहीतरी अस्तित्व राहावं, अनंतापलीकडेही माझं काहीतरी अस्तित्व राहावं, माझ्या या दोन डोळ्यांनी कुणीतरी जग पाहावं. त्यामुळं आजच्या दिनी एवढाच संदेश असेल की नेत्रदान करा, नेत्रदान सगळ्यात महान दान.